Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं आज दिनांक 5 रोजी जत तालुका व जत तालुक्यातील विविध प्रश्नासंदर्भात रास्ता रोको करण्याचे ठरले होते. त्या रास्ता रोकोच्या निमित्तानं आज जतचे प्रांत अधिकारी नष्टे साहेब आणि त्यांनी सर्व विभागाचे अधिकारी बोलवून आमची रिपब्लिकन पक्षाच्या संजय कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकाऱ्यांची एक मीटिंग बोलवली आणि सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना बोलवून आमचे जे काही प्रश्न आहेत ते त्या प्रश्न ऐकून घेतले व त्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना त्या प्रश्नाबाबत सक्त ताकीद दिली आणि येणाऱ्या 8 दिवसात या सर्व प्रश्नांची जत नगरपालिका असू दे, सार्वजनिक बांधकाम विभाग असू दे, पोलीस स्टेशन असू दे, या वनीकरण असू दे, हे सर्व विषय सविस्तर चर्चा होऊन जलजीवन मिशनचं हे सर्व चर्चा होऊन हे विषय येणाऱ्या 13 तारखेपर्यंत प्रामुख्याने सर्व विषय मिटवण्याचे, मार्गी लावण्याचे आश्वासन दिले व 13 तारखेला कितपत पूर्तता झाल्या याच्यासाठी 13 तारखेला एक प्रांत साहेबांनी मिटिंग बोलवण्याचे ठरले आणि त्यामुळे आजचे मिटिंग हे आमच्या अध्यक्षांच्या चर्चेनुसार संपलेली आहे.
तर आज आम्ही ह्या जत तालुक्यासाठी, जत तालुक्यातल्या नागरिक व शेतकऱ्यांच्या विकासासाठी आज रस्ता रोकोचं जे आंदोलन ठेवलं होतं, तर त्याच्यासाठी आम्हाला प्रशासनाकडून, प्रांतसाहेबांच्याकडून एक योग्य मेसेज आल्यानंतर आम्ही प्रांतसाहेबांच्या कार्यालयामध्ये मीटिंग प्रांतसाहेबांनी घेतली. घेतल्यानंतर ह्या मीटिंगमध्ये जत तालुक्यातील शहरातील पाण्याचा प्रश्न, कर्ज, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न, तसेच जे विमा भरलेले आहेत शेतकरी त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाहीत त्याचे प्रश्न, शिक्षकांचा प्रश्न, तसेच पुरवठा विभागातील सर्व रेशनधारकांचे प्रश्न व तालुक्यातील सर्व कच्चे रस्ते दुरुस्त करण्यासाठी प्रांत साहेबांनी आम्हाला 8 ते 10 दिवसाची मुदत दिलेली आहे. आणि ह्या मुदतीनंतर जर आमची योग्य कामं नाही झाली तर आम्ही प्रचंड प्रमाणात आमचे जत तालुक्याचे रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र सहसचिव माननीय संजयरावजी कांबळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात आंदोलन शेतकऱ्यांच्या मार्फत, नागरिकांच्या मार्फत जतच्या विकासासाठी छेडलं जाईल. तर ह्याची नोंद गांभीर्यानं जिल्हा कलेक्टर, महसूल आयुक्त पुणे तसेच माननीय आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्य एकनाथ शिंदे साहेबांनी घ्यावी, हीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत आम्ही नम्र विनंती करतो. जय भीम, जय बसवेश्वर, जय महाराष्ट्र.
Republican party of India Jat तालुक्याच्या वतीनं आज रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार होतं. गेल्या 10 दिवसापूर्वी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि आमच्या तालुक्यातील ज्या प्रमुख मागण्या होत्या त्यामध्ये प्रामुख्यानं जत पंचायत समितीमधील जलजीवनाची मागणी होती. कारण जवळजवळ 2021ला जलजीवन योजना चालू झाली आणि जत तालुक्यात नेहमी दुष्काळ असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. शासनाने जवळजवळ 85 जलजीवन योजना मंजूर केल्या आणि गेल्या 3 महिन्यापूर्वी शिवनं मिटिंग घेतली आणि त्या शिवसाहेबांनी 70 कामं पेंडिंग असल्यामुळं शिवसाहेबांनी इथल्या डेप्युटी इंजिनियर काटकरनं झापलं, हे कामं का होत नाहीत? तर आज आपण बघितलं जलजीवनची कामं पूर्णपणे निकृष्ट आहेत. उदाहरणार्थ उटगे असेल, सोरडी असेल, सोरडीमध्ये तर तलावात विहीर खोदलेली आहे आणि पाऊस झाल्यानंतर पूर्ण तलाव भरला आहे, विहीर निकामी झालेली आहे, भूजलचा सर्वे झालेला नाही. अशा ठिकाणी शासनाचे पैसे वाया गेलेले आहेत. आणि एक ठेकेदार आहे जत तालुक्यातला, त्याच्याकडे 7 कामं आहेत आणि तो उपठेकेदार नेमला आहे. म्हणजे त्या ठिकाणी देखील पूर्णपणे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. आम्ही आढावा बैठकीत आमदार साहेबांच्या मांडलं, 6 महिन्यापूर्वी जत बंद मोर्चा केला या अधिकाऱ्याच्या संदर्भात, तरी कुठली दखल घेतलेली नाही. म्हणून आम्ही त्याच्यावर तीव्र आंदोलन केलं आणि आज प्रांतसाहेबांनी आम्हाला विनंती केली की तुम्ही आज रस्ता रोको करू नका, बैठक घेतो. संबंधित खाते प्रमुख, मग नगरपालिका असेल, जलजीवन असेल, फॉरेस्ट असेल, यांना बोलवून घेतलं. जत नगरपालिकेचं त्यांनी साहेबांनी सांगितलं, गेल्या 6 महिन्यापूर्वी रिपाईनं आंदोलन केलं तर तुम्ही पाणी का रोज सोडत नाही? तुम्ही पाणी पुरवठा कर्मचारी, इंजिनियर आणि शिव स्वतः बसा आणि त्या ठिकाणी जतला रोज अर्धा तास पाणी देण्याचा प्रयत्न करा. जर पाणी नाही गेलं तर ठीक आहे, पण पाणी मुबलक असताना तुम्ही पाणी का देत नाही? तर प्रांत साहेबांनी त्यांना आदेश दिला तोंडी की रोज जतला अर्धा तास पाणी 8 दिवसात मिळालं पाहिजे. ह्या त्यावेळी त्यांनी मान्य केलेलं आहे. कचराचं देखील स्वच्छतेचं असेल किंवा फवारणीचं असेल किंवा जे पोट भाडेकरू आहेत त्यांचा प्रश्न असेल, ते सगळे 8 दिवसात सोडण्याचा प्रयत्न करणार आहेत. ज्या जतमध्ये नेहमी दुष्काळ असतो, म्हणून महाराष्ट्र शासनानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये वन संवर्धन व्हावे, झाडे लावावेत, झाडे जगवावे ही मागणी आहे. 4 महिन्यापूर्वी वृक्षतोडी मोठ्या प्रमाणात होते, त्या ठिकाणी 13 गाड्या आणून गुन्हे दाखल केले, फक्त दाखवण्यासाठी केलं. परत रोज 50 गाड्या जतमधून इचलकरंजीला चालले, वृक्षतोडी मोठ्या प्रमाणात व्हायलेले. हे आम्हाला दुःख वाटलं. आम्ही साहेबांना सांगितलं, साहेबांनी आदेश दिला, संबंधित खाते प्रमुखांना एक आदेश दिला की येत्या 12 तारखेपर्यंत हे सर्व कामाचे निपटारा झाला पाहिजे. 13 तारखेला मी रिपब्लिकन पक्षाची मिटिंग लावणार आहे आणि त्यावेळी संबंधित मग जलजीवनचे असतील त्यांना काळ्या यादीत तुम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे का, नगरपालिकेने कामं केलेले आहेत का, फॉरेस्टनं किती ट्रकवर गुन्हे दाखल केले, ह्या सगळ्या कामाचा पाठपुरावा करणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की आज तुम्ही स्थगिती करा, रस्ता रोको थांबवा, आम्ही तुमच्या भावनेशी सहमत आहोत आणि तुमचे आम्ही प्रश्न सोडवू म्हणून सांगितल्यानंतर रिपब्लिकन पार्टीचे माझे ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, आम्ही चर्चा करून असा निर्णय घेतला की आजचं आंदोलन थांबूया आणि नंतर काय कामं होतात का नाही बघूया आणि आंदोलन करूया. आम्ही जर मागण्या नाही झाल्या 13 तारखेनंतर आंदोलन करू, नंतर कलेक्टर ऑफिसवर आंदोलन करू, नंतर कमिशनर ऑफिसवर आंदोलन करू, तिथं जरी दखल नाही घेतलं तर मंत्रालय आंदोलन करू असं आम्ही साहेबांना सांगितलं आणि आजचं आंदोलन आम्ही स्थगित करीत आहोत. आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, कर्जमाफी असेल, आज कर्जमाफी होत नाही, शेतकरी देशोधडीला लागलाय. ज्या पद्धतीनं लाडकी बहीण योजना राबवली, अत्यानंद आहे. त्याच पद्धतीनं माझ्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच पद्धतीनं पीक विमा अजून देखील जमा झालेला नाही, त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. आज आम्ही बघितलं फज्जनवाडी, उंटवाडी, उमराणी या भागात पाणी झालेलं आहे, बांध फुटले, तिथला देखील सर्वे होऊन त्यांना त्या त्या पिकावर पीक विमा मिळाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. येत्या काळात जर प्रशासन आमची दखल नाही घेतली तर जत टू मुंबई असा आमचा प्रवास आंदोलनाचा असेल. धन्यवाद. जय भीम, जय बसवकल्याण.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.